भारत सरकारला लाज नाही, लज्जा नाही. ऑपरेशन सिंदूरच्या नावाने माझ्या ज्या भगिनी आहेत भारतातील, त्यांचे कुंकू या ठिकाणी त्या पाक व्याप त्या पाकिस्तानच्या भाडव्यांच्या देशात शिरून माझ्या हिंदुस्थानी जवानांनी त्यांना अद्दल घडवली. आणि आज आमचं भारत सरकार काय करतोय, येत्या 14 सप्टेंबरला त्यांच्याबरोबर भारत क्रिकेट सामना खेळतोय आशिया चषकामध्ये. किती लाचार आहे तुम्ही. सत्तेचा आणि पैशाचा तुम्हाला मोह आहे. कोट्यावधी अरबो खरबोनी उलाढाल होणार आहे. हा वारे तुमचा घोडे बाजार आणि वारे तुमचा राजकारण. बास करा राजकारण. लोकांना सगळं दिसायला लागलंय. नेपाळमध्ये परिवर्तन झाले, भारतामध्ये त्याची झळ बसू नये हीच विनंती भारत सरकारला. जय हिंद.